Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आम्ही चाललेलो अक्कलकोटला आणि इथं आमची गाडी आलेली आहे आणि आज सगळे लेट आहे, त्यामुळे आम्ही इथं सगळ्यांची वाट बघत बसलो होतो.
ए मग सगळे नाही, तुम्ही तुम्ही सगळे नाही, तुम्ही आम्ही लवकर येऊन थांबलोय कधीचे.
आणि इथं गाडीमध्ये सगळे वाट बघतायत. अजून बंगारे फॅमिली आलेली नाहीये.
मग तेच तुम्ही.
सगळ्यात लहान आणि त्यांचे मिस्टर काका आहे आणि ती येईल ती दोन नंबर वाली मावशी,
वेद वेदांत कुठे गेलं?
बारकी मावशी.
बस इकडं.
या सासूबाई आहेत माझ्या आणि मावशी आहे. आणि मावशीचे पोरं आहेत जे आपली
हम्म, आता बरं मावशी बोलला मगाशी.
ती गेटला लॉक लावायला लागेल.
त्याला आम्ही डायरेक्ट उचललेला आहे घरातून, तर तो आता गाडीमध्ये तयार होतोय.
पहिली चेन हो घेतली, पहिली चेन
अरे सोना, पप्पाचा नंबर दे, तुझ्याच नंबरला फोन लागला नाही. थांब, मम्मीला लावतो. तुझा फोन तिच्याकडे आणि मावशी आणि काका
खिडकीला.
इथं माग
ए धर ग.
भैयाला पण खिडकी पाहिजे ना.
बसला की इथं तोच.
सोनू कुठे घर काय आहे त्यात?
अरे किती जॅकेट घालू?
हे सांगितलं.
माझा फोन कुठे आहे?
हे बॅग आहे, ते पाहिजे का बॅग आहे? देते
मोरया.
झालं आली
ए
आणि आमची गाडी चालू झालेली आहे.
सोनू, ये इथं तू.
हॅलो गाईज, तर आम्ही आता नाश्ता करायला थांबलेलो आहोत आणि इथं आतमध्ये सगळ्यांचा नाश्ता वगैरे चालू आहे. इकडून आम्हाला अक्कलकोट अजून शंभर किलोमीटर दाखवत आहे. हाय मानस, मानस, मानस.
God stop me.
Okay,
इकडे आयलं ते
मी इथे पेट्रोल भरायला थांबलेलो
मानस, ए
एकाच दुसरं
आहोत
मानस,
काहीतरी खा. थांब, मी दे- मी देते तुला काय. काय वाटाणे देऊ?
आणि इथे सगळ्यांचा नाश्ता, स्नॅक.
हे असं चालणार नाही. बस अशीच थांबते का पेट्रोल पंपावर?
येल्लो नाही, ग्रीन आणि रेड आहे. हा मग
बस कुठे थांबते? बस अगोदरच भरून घेते.
ती सरकारी आहे.
हे असलं चालणार नाही. हे अगोदरच सांगायचं होतं ते.
हे बघ, ग्रीन आहे का रेड?
आता ती सगळ्यांना उतरल.
स्नेहा पाठवले तू स्नेहा, कट कर पाचशे.
हा पाठवले मी त्याला. वाटाणे पाहिजे आता, वाटाणे कुठे? हे काय नाही केलं.
तर आता आम्ही अक्कलकोट येथे पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही स्वामींच्या मठात जाण्यासाठी निघालो.
त्यांनी लॉक लावलं का ग गाडीला?
तो माणूस का ते बाथरूमला गेला.
आता आम्ही गाडी पार्क करून मंदिरात जाण्यासाठी सगळे निघाले आहोत.
पवन कुठे गेला?
हा
कुठं आलायस?
अक्कलकोटला. तू कुठे आली आहे? मुंबईला.
गाईज, आम्ही मठामध्ये पोहोचलेलो आहे. आता आम्ही लाईनीमध्ये आहे.
या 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 इथून या.
स्वामी भक्तांना वाढत्या बुद्धीने दोन्ही बाजूने टप्प्याटप्प्याने. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की.
हे इथं खरेदी करतायत सगळे. खरेदीसाठी इथं तिथं गेलेले आहेत. कोणतं कसं लावायचं?
पिऊन बघ ना. अरे पिऊन तर
आपली नॉर्मल लस्सी तशी.
हा बघ तर पिऊन.
जेवायचंय आता, जेवायचं.
एक घट पिला काय होत?
तर आता इकडे आम्ही जेवणासाठी आलेलो आहोत. इथं स्वामींच्या इथे जेवणाचं सुद्धा सोय केलेली आहे. तर आम्ही आता इथे जेवणाच्या रांगेत चाललेलो आहोत.
तर आहे.
मावशी,
आता ते सांभाळ बाळा, मी काय काय सांभाळू?
<laughs> हात काढ ना.
काय घेतलं
एक क्वेश्चन विचारायचं.
नको ना मला, नाही बोलू.
तू बोल ना त्याच्यामध्ये. शांत बांध ना ते कमरेला, बोल ना कल्याणी.
त्यांच्याकडे फॉलो कर. एक क्वेश्चन आहे स्वामींबद्दल.
माझ्यावर
राणी दीदी, एक क्वेश्चन आहे. तू काय एवढं स्वामींना मानतेस आणि दरवर्षी स्वामींच्या दर्शनासाठी येते?
मला बिलकुल विचारू नको.
श्रद्धा, श्रद्धा आहे माझी त्यांची.
माहिती तुझ्या वेळेस नाही बोलली.
दुसऱ्यांच्या वेळेसच उत्तर सुचते.
सांग
नाही नाही, मला हे सुचलं होतं पण मला नाही बोलायचं ना.
सांग सांग चल.
असंच मला आवडतं म्हणून.
श्रद्धा, निस्सीम भक्ती.
श्रद्धा निसीम भक्ती.
आवाज तिचा घे, फोटो मात्र घे.
बोल की मग तू पण.
बोल.
श्रद्धा
तू एवढं वाक्य द्यायला लागली, शब्द द्यायला लागली की मला सुचेनाच पुढं काय.
निसीम भक्त, स्वामीवरचा प्रामाणिक विश्वास, स्वामींची
घे.
तू काय ते तू काय ते तुला असं काय एक्सपिरियन्स आलाय?
सोबत, स्वामींविषयी प्रेमाची आदराची भावना, स्वामी सच्चे सोबती,
मावशी जी बोलते ते सगळं खरंय, मी त्याच्यासाठीच येते. घे.
एक विश्वास.
घे, बोलली ना बहीण.
माझी मम्मी.
मम्मी.
माझ्या मुलांचे लग्न लवकर व्हावे.
जे मूर्ती नाही घेतली.
इथे सगळ्यांचे जेवण चालू आहे.
अन्नछत्राच्या उभारणीवेळी संस्थापक अध्यक्ष माननीय श्री चंदाजीराजे आपल्या त्यांनी भरपूर योगदान दिलेले आहे.
काय का चालू कर बोलली मला मला ब्लॉग मध्ये यायचंय बोललो तू मगाशी सगळ्यांना घेऊन मारले. तू आता मूड मध्ये आली का जायच्या टाइम?
हा नाही मुंडे हलवते.
साईड साईड
साईड
असं वाजता असं. मावशी.
आपटायचंय.
साईड दाखव तुझं डोकं दाखव.
दोघांचे डोके धरून आपटायचं.
ए याचं डोकं दाखव, गुडघ्यात आहे. ए प- सोनू, तुझं गुडघा दाखव.
जे-
ते मारे ना.
आता आम्ही तुळजापूरला पोहोचलेलो आहो आणि आम्ही दर्शनासाठी निघालो आहोत.
घे ना मग दीदीला सांग, घे येताना घे.
येताना येताना आणि हा तुळजापूर येथे लागलेला बाजार आहे.
ते ये.
सगळ्यांची एकच ठिकाणी तुळजापूर येथे पोहोचलेलो आहोत आणि आम्ही पुढे दर्शन घेण्यासाठी जाणार आहे. तर मी तुम्हाला दाखवते अजून कसं काय काय होतंय. काय हॅलो गाईज, तर आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. दर्शन वगैरे करून झालेलं आहे. त्यांनी आम्हाला छान ब्लेसिंग पण दिल्या आणि हे मळवट पण भरलेलं आहे सगळ्यांना. मम्मी.